हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपला ऊर अभिमानाने भरून येतो. काश्मीर खोऱ्याने एक शतकाहून अधिक काळ रेल्वेसाठी प्रतीक्षा केली आणि अखेर एकशे तीस वर्षानंतर हे स्वप्न साकार झालंय. चिनाब पूल रेल्वे प्रकल्पाला दोन हजार तीन मध्ये राष्ट्रीय दर्जा मिळाला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने कामाला गती मिळाली. दोन हजार नऊ पर्यंत खरं म्हणजे मूलभूत कामच पूर्ण झाली होती. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये बत्तीसशे कर्मचारी आणि अभियंत्यांनी काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. दोन हजार एकवीस मध्ये पुलाच्या आर्कचं काम सुरू झालं आणि रूळ टाकण्यात आले आणि सहा जून रोजी या पुलावरून रेल्वे गाडी धावली. कटरा ते श्रीनगर या रेल्वे गाडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि या पुलावरून दिमाखात आपला तिरंगा फडकावला. काश्मीर खोऱ्याच्या इतिहासातील हा एक सुवर्ण क्षण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळाला आज एक वर्ष पूर्ण झालंय आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकाळाला आज अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. या अकरा वर्षात भारताने प्रत्येक क्षेत्रात भरारी घेतली आहे. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात भारत आज झपाट्याने पुढे जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्राला समर्पित करण्यात आलेला चिनाब खोऱ्यातील नवा रेल्वे पूल हा सध्या सगळीकडे चर्चेचा विषय आहे. जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्गाचा भाग असलेला हा पूल जगातील सर्वाधिक उंचीवर उभारलेला आहे. हा पूल तीनशे एकोणसाठ मीटर उंच म्हणजे आयफेल टॉवर पेक्षा सुद्धा अधिक उंच आहे. दुर्गम भूप्रदेश, भूकंपीय संवेदनशीलता आणि हवामानांच्या अनेक अडचणींवर मात करत हा प्रकल्प पूर्ण केला गेलाय. चिनाब रेल्वे पूल म्हणजे अभियांत्रिकीचा आविष्कार आहे. हा रेल्वे पूल भारताच्या विकासातील एक महत्त्वाचा क्षण आहे. आता या रेल्वे पुलाचे फायदे काय आहेत किंवा वेगवेगळे पैलू काय हे बातम्यांमधून आपण ऐकलेत किंवा पाहिलेत, पण याचा इतिहास हा एकशे तीस वर्ष जुना आहे आणि तोच इतिहास आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. काश्मीर खोऱ्यापर्यंत रेल्वे मार्गाचा प्रकल्प प्रथम महाराजा प्रतापसिंह यांच्या कारकिर्दीत मांडण्यात आला. पुढे महाराजा हरिसिंह यांनी त्याचा पाठपुरावा केला. महाराजा हरिसिंह यांचे नातू आणि माजी सदर ए रियासत करण सिंह यांचे पुत्र विक्रमादित्य सिंह म्हणाले की एकशे तीस वर्षांपूर्वी डोगरा राजघराण्याने पाहिलेलं स्वप्न आज प्रदीर्घ कालावधीनंतर साकार झाल्याबद्दल अभिमान वाटतोय.
जम्मू काश्मीर संग्रहालयाच्या दस्तऐवजांनुसार काश्मीरला रेल्वेने जोडण्याची संकल्पना प्रथम एक मार्च अठराशे ब्याण्णव रोजी ब्रिटिशांच्या कारकिर्दीमध्ये मांडण्यात आली होती. ब्रिटिश अभियांत्रिकी firm S R Scott Stratton and कंपनीला सर्वेक्षण करण्यासाठी प्रथम नियुक्त करण्यात आलं. दस्तऐवजांनुसार डी एम ॲडम यांनी सादर केलेल्या अहवालात काश्मीरमध्ये विद्युत रेल्वेची शिफारस करण्यात आली. मात्र अवघड उंचीमुळे हा पहिलाच प्रस्ताव नाकारण्यात आला. एकोणीसशे दोन मध्ये डब्ल्यू जे वेटमन यांनी सादर केलेल्या दुसऱ्या प्रस्तावात अबोटाबाद पासून झेलम नदीच्या किनाऱ्यावरून काश्मीरला जोडणाऱ्या रेल्वे मार्गाची शिफारस करण्यात आली. मात्र हा प्रस्ताव सुद्धा नाकारण्यात आला. तिसऱ्या प्रस्तावात वाईल्ड ब्लड यांनी रियासी भागातून चिनाब नदीच्या किनाऱ्यावरून रेल्वे मार्गाची रचनेची शिफारस केली आणि हा प्रस्ताव मात्र मंजूर झाला. डिसेंबर एकोणीसशे तेवीस मध्ये कोळसा उत्खनन प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यासाठी S R Scott Stratton and company यांना पुन्हा एकदा नियुक्त करण्यात आलं. मात्र एकोणीसशे पंचवीस मध्ये महाराजा प्रतापसिंह यांच्या निधनामुळे आणि स्वातंत्र्य चळवळीमुळे हा प्रकल्प बंद झाला. त्यानंतर पुढे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी जम्मू उधमपूर श्रीनगर रेल्वे मार्गाचा पाया रचला. त्यावेळी त्या प्रकल्पाचा अंदाजे खर्च होता पन्नास कोटी रुपये. हा प्रकल्प पाच वर्षात पूर्ण करण्यात येणार होता. मात्र अकरा किलोमीटरचा रेल्वे पूल बांधण्यासाठी तेरा वर्ष लागले आणि यामध्ये एकोणीस बोगदे आणि अकरा पुलांचा समावेश होता. यासाठी साधारण तीनशे कोटी खर्च आला. उधमपूर कटरा बारामुल्ला या प्रकल्पासाठी एच डी देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये पुन्हा एकदा प्रयत्न सुरू झाले. उधमपूर काझीगुंड बारामुल्ला इथे काम करण्याचं निश्चित झालं. पण एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली तेव्हा हवामानाचं आव्हान, कामातले अडथळे यामुळे प्रकल्पाचा खर्च हा चाळीस हजार कोटी रुपये एवढा झाला. त्यानंतर दोन हजार दोन तीन मध्ये पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी या कामाला राष्ट्रीय दर्जा दिला आणि खऱ्या अर्थाने कामाला वेग आला आणि त्यानंतर आजचा हा दिवस आपण बघतोय. उत्तर रेल्वे आणि कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी मिळून हा अभूतपूर्व पूल जो आहे तो बांधलेला आहे. कमी तापमान असलेल्या भागात प्रवास करताना प्रवाशांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी रेल्वे कोचमध्ये विशेष हीटिंग सिस्टीम सुद्धा बसवण्यात आली आहे. इतकंच नाही तर याची रचना सुद्धा खास आहे. चाळीस किलोपर्यंतच्या टी एन टी स्फोटकांचा सुद्धा या पुलावर काहीही परिणाम होणार नाही. आठ पॉईंट शून्य तीव्रतेच्या भूकंपाने देखील या पुलाला कोणताही धोका नसणार आहे. दोनशे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणारे वादळ देखील सुद्धा या पुलाचं नुकसान करू शकणार नाही. पुलाचा प्रत्येक भाग त्रेसष्ट मिलीमीटरच्या ब्लास्ट प्रूफ स्टीलने बनवलेला आहे. असा हा खास पूल आहे.
रेल्वे विस्तारामुळे आणि वंदे भारत तिथून धावणार आहे, त्यामुळे धार्मिक पर्यटन सुद्धा वाढणार आहे, त्याचबरोबर स्थानिकांना रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे. हा रेल्वे प्रकल्प शंभर टक्के विद्युतीकृत असल्यामुळे भारताने जाहीर केलेल्या शून्य कार्बन उत्सर्जनाच्या ध्येयपूर्तीकडे एक वाटचाल आहे आणि एक महत्त्वाचं पाऊल आहे. या पुलाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे एक फोटो सगळीकडे व्हायरल होतोय, त्या आहेत याच्या या प्रकल्पाच्या प्रमुख अधिकारी माधवी लता. त्यांचं सध्या सगळीकडे कौतुक होतंय. सलग सतरा वर्ष त्यांनी प्रमुख अधिकारी म्हणून या प्रकल्पाकडे या प्रकल्पात काम केलंय. दोन हजार चार मध्ये माधवी लता I I T Guwahati इथे प्राध्यापक म्हणून कार्यरत होत्या. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मध्ये सामील होणाऱ्या त्या पहिल्या महिला फॅकल्टी आहेत. चिनाब पूल प्रकल्पावर भूतंत्रज्ञान सल्लागार म्हणून सतरा वर्ष त्यांनी काम केलंय आणि बांधकामादरम्यान प्राध्यापक लता यांच्या टीमने डिझाईन ॲज you go हा अवलंब केलेला आहे. म्हणजेच भग्न खडक, लपलेल्या पोकळ आणि वेगवेगळ्या खडकांच्या गुणधर्मांसारख्या भूगर्भीय परिस्थितीनुसार रिअल टाइम मध्ये त्यांना जुळवून घ्यावं लागलं आणि जे सुरुवातीला सर्वेक्षण केलं होतं त्यामध्ये स्पष्ट नव्हतं. पंतप्रधान मोदींनी सुद्धा उद्घाटन केल्यानंतर एक स्वर माधवी लता आणि त्यांच्या टीमचं कौतुक केलंय. पंतप्रधान मोदींचं सरकार एक एक पावलागणिक भारताची मान उंचावतंय. चिनाब रेल्वे पूल हा अभियांत्रिकीचाच नाही तर भारतीय नारी शक्तीचा सुद्धा एक आविष्कार आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन विषय घेऊन आम्ही सातत्याने तुमच्यासाठी येणार आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.